साहेब, तुम्ही माझ्यासाठी वर्दीतील विठ्ठल बनून देवासारखे आलात धावून, हे शब्द आहेत अस्मिताचे. रविवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास पोलीस रात्र गस्त करत असताना पुणे नगर महामार्गावरील मलठण फाटा येथे एक बस थांबलेली आणि नागरिकांची गर्दी झाल्याचे दिसल्याने पोलीस बस जवळ आले. आणि दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. शिक्रापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केशबा वाबळे व पोलीस हवालदार आत्माराम तळोले हे दोघे रात्री एक वाजण्याच्या सुमारास रात्र गस्त करत असताना त्यांना पुणे नगर महामार्गावरील मलठण फाटा येथे एक बस थांबलेली आणि नागरिकांची गर्दी झाल्याचे दिसले. काय झाले म्हणून पोलीस बस जवळ आले. यावेळी पुण्याहून आई व सासूसोबत बुलढाणा येथे चाललेल्या अस्मिता दांगडे या गरोदर महिलेचे पोट दुखू लागल्याचे समजले. यावेळी तात्काळ पोलीस हवालदार आत्माराम तळोले यांनी काही रुग्णवाहिकांना फोन केला, मात्र तोपर्यंत महिलेच्या वेदना वाढू लागल्याने ती मोठमोठ्याने रडू लागली. यावेळी पोलीस हवालदार तळोले यांनी महिलेच्या आई व सासूची परवानगी घेत अस्मिताला विशिष्ट पद्धतीने झोपण्यास सांगितले. सांगितले असता काही क्षणात अस्मिताने गोंडस बाळाला जन्म दिला, परंतु कोणीही महिला मदतीसाठी जवळ येईना. या घटनेनंतर अस्मिताच्या आई व सासूने पोलिसांना हात जोडले. काही वेळात रुग्णवाहिका आल्याने पोलिसांनी अस्मिताला बाळासह उपचारासाठी रुग्णालयात नेले. यावेळी अस्मिताने मोठ्या आनंदाने पतीला फोन करत आपल्याला मुलगा झाल्याची आनंदाची बातमी देत पोलिसांचे आभार मानत, साहेब तुम्ही माझ्यासाठी वर्दीतील विठ्ठल बनून देवासारखे धावून आल्याची भावना व्यक्त केली. त्यानंतर काही वेळ पोलिसांनी पुन्हा रुग्णालयात थांबून सदर महिलेला पुन्हा प्रवासासाठी बसवून देऊन त्यांचा आनंदाने निरोप घेतला. या घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक केशवा वाबळे व पोलीस हवालदार आत्माराम तळोले यांचे अनेकांनी कौतुक केले.